आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. माजी आमदार rajan salvi हे ठाकरे गट सोडणार असल्याचं बोललं जातंय. याबाबत rajan salvi यांनी काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्या भेटीनंतर त्यांनी सूचक भाष्य देखील केलं होतं. दरम्यान rajan salvi यांच्याबाबत आता आमदार kiran samant यांनी मोठं विधान केलं आहे. rajan salvi यांच्या पक्षप्रवेशाबाबत kiran samant यांनी नेमका काय गौप्यस्फोट केला आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. rajan salvi यांच्याबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना kiran samant म्हणाले की मला निवडणुकीच्या पूर्वीच विश्वास होता की मी ही निवडणूक जिंकेल. सध्या माध्यमांमधून मी पाहत आहे की ते भाजपा किंवा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र त्यांच्यासाठी ठाकरे गटाची दारही बंद झाली आहेत असं मी ऐकलंय. त्यांच्या या अस्थिरपणाच्या भूमिकेमुळे काही माजी लोकप्रतिनिधी आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत. तसंच काही प्रमुख पदाधिकारी देखील आमच्याकडे प्रवेश करणार आहेत. जर त्यांनी दुसऱ्या कोणत्या पक्षात प्रवेश केला तर त्या पक्षातील लोक देखील आमच्या संपर्कात आहेत. त्यामुळे त्या पक्षातून देखील अनेक जण आमच्याकडे प्रवेश करतील असं kiran samant यांनी म्हटलंय. पुढे ते असंही म्हणाले की राजन साळवींनी कोणतीही राजकीय भूमिका घेतली तरी त्यांच्या भूमिकेचा आम्हाला फायदा होईल. rajan salvi यांच्याबरोबर दुसऱ्या पक्षात कोणीही जाण्यास तयार नाही. त्यांच्या पक्षातील अनेक जण आमच्या संपर्कात आहेत. ते ज्या पक्षात जातील त्या पक्षातील लोक आमच्या पक्षात येतील, म्हणून त्यांचा पक्षप्रवेश रखडला आहे असं मला वाटतं, असा मोठा दावाही kiran samant यांनी केला आहे. rajan salvi यांना शिंदे गटाकडून ऑफर आहे अशी देखील चर्चा आहे. त्यावर देखील kiran samant यांनी महत्त्वपूर्ण खुलासा केला आहे. ते म्हणाले की राजन साळवींना लोकसभेच्या निवडणुकीनंतर देखील शिवसेना शिंदे गटाची ऑफर होती. ते देखील येतो म्हणून सांगत होते. मात्र त्यांना असं वाटत होतं की महाविकास आघाडीची सत्ता येणार आणि मी मंत्री होणार, त्यामुळे ते ठाकरे गटात राहिले. मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण राज्यात महायुतीची सत्ता आली. मात्र त्यांनी अनेकदा प्रयत्न केले असं मी ऐकलंय, पण यात किती तथ्य आहे हे मला माहीत नाही असं kiran samant यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी देखील आज प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना ऑपरेशन टायगरचा पुन्हा एकदा उल्लेख केला आहे आणि त्यांनी ठाकरे गटातील पक्षप्रवेशाबाबत सूचक विधानही केलं आहे.
या बाबतीमध्ये मला असं वाटतं की एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
मात्र आपण दोनशे दिवसामध्ये पक्षप्रवेश सांगितलं.
आता कुठेतरी टीका होत आहे असं वाटतं, तुम्ही हवेमध्ये हे दावा केला.
आणि माझ्यावर अजिबात टीका होत नाही. मी ज्या दिवशी सांगितलं होतं त्या दुसऱ्या दिवशी रत्नागिरीमध्ये तो कार्यक्रम करून दाखवलेला होता आणि आजही या मुद्द्यावर मी ठाम आहे. मी नव्वद दिवसामध्ये हे प्रवेश होणार होते असं सांगितलेलं होतं. दुसऱ्या दिवशी किंवा चोवीस तासामध्ये प्रवेश होणार असं सांगितलं नव्हतं. कदाचित आपला गैरसमज असेल. मी असं म्हटलं होतं की येत्या नव्वद दिवसामध्ये दहा ते बारा माजी आमदार युबीटी आणि महाविकास आघाडीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत आणि त्याच्यावर आजही मी ठाम आहे. आणि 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 आजही ठाम असताना लोकप्रतिनिधींना रिअलाइज झालेलं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे युबीटी पेक्षा अतिशय चांगलं आहे, संवेदनशील आहे, भावनाप्रधान आहे आणि अनेक लोक संपर्कात आहेत हे आजही मी सांगतोय ना.
एस एस टीचं.
काही दिवसांपूर्वीच रत्नागिरीमध्ये उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटातील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे आता rajan salvi यांच्या पक्षप्रवेशाबाबत केले जाणारे दावे हे कितपत खरे आहेत हे येत्या काळातच स्पष्ट होईल. या संदर्भातील अशाच अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.